नमस्कार मित्रांनो, पुरुष एखाद्या स्त्रीवर मनापासून प्रेम करतात, पण त्यांना पुढे जाऊन त्यातून धोका मिळतो. तर मित्रांनो, अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या कारणाने तुम्हाला धोका मिळतो, पण त्यातल्याच काही गोष्टी म्हणजे स्त्रिया कोणत्या लक्षणांवरून आपल्याला समजू शकतं की ती धोका देणारी स्त्री आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमधून आपण हे जाणून घेणार आहोत की प्रेमात धोका देणाऱ्या स्त्रियांची काही निशाणी, काही लक्षणं. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलं म्हणजे सारखं सारखं खोटं बोलणे. बघा, तुमच्या तुमच्यासोबत रिलेशनमध्ये असणारी व्यक्ती सतत तुमच्यासोबत खोटं बोलत असेल तर समजून जा की ती तुम्हाला नक्कीच पुढे जाऊन धोका देणार आहे. त्यामुळे वेळेत सावध होणं गरजेचं आहे. नंबर दोन, तुम्हाला भेटण्यासाठी टाळाटाळ करणे. बघा, एखादी व्यक्ती तुम्हाला भेटण्यासाठी टाळाटाळ करते तर मित्रांनो, खरं प्रेम करणारी व्यक्ती कोणतं ना कोणतं कारण काढून तुमच्यापर्यंत येऊन नक्कीच पोचते, यात काही शंका नाही. पण जर व्यक्तीचं प्रेम खरं नसेल तर ती नेहमी तुम्हाला भेटण्यासाठी टाळाटाळ करतानाच दिसेल. नंबर तीन, तुमचं बोलणं इग्नोर करणं. तुमचं बोलणं ती स्वतः इग्नोर करते. जेव्हा प्रेम करणारी व्यक्ती तुमचं बोलणं बारकाव्यानं लक्ष देऊन ऐकते, या उलट इथं तुमचं बोलणं ती व्यक्ती इग्नोर करणारा करताना दिसते. तर मित्रांनो, हे पण एक लक्षण आहे की ती स्त्री तुम्हाला नक्कीच पुढे जाऊन धोका देणार आहे. नंबर चार, तिच्या कामात कामापुरतंच तुम्हाला आठवण काढणे. जर तिचंच काहीतरी काम असेल तर स्वार्थासाठी ती तुमची आठवण काढत असेल तर मित्रांनो, म्हणजेच गरजेपुरती ती तुमची आठवण काढत असेल तर मित्रांनो, नक्कीच पुढे जाऊन तुम्हाला धोका मिळणार आहे. मग व्यक्ती कोणतीही असो. तुमच्या फिलिंग्सचा मजाक करणे. जर ती व्यक्ती तुमच्या फिलिंग्सचा मजाक करत असेल, तिला तुमच्या भावना समजत नसतील तर तेही प्रेम खरं नसतं. मित्रांनो, त्यात पण तुम्हाला धोका मिळेल हे निश्चितच आहे. तर मित्रांनो, तुम्ही या गोष्टीशी सहमत आहे का? असाल तर मला नक्कीच एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना विनंती करते आणि तुम्ही खूप छान सपोर्ट करताय याबद्दल तुम्हा सर्वांचे मी आभारी आहे.